मित्रांनो, फणसाच्या कोवऱ्याची भाजी म्हटली की सगळ्यांच्या तोंडाक पाणी ह्या सुटताच. यंदा फणसाच्या कोवऱ्याची भाजी आम्ही नोव्हेंबर महिन्यामध्येच खाल्ली आणि आम्ही फणसाची कोवऱ्याची भाजी केलेली बघून माझ्या एका मित्राक सोमती हुरहुरी भरली. तो म्हणाक लागलो, माका पण फणसाच्या कोवऱ्याची भाजी होई. आणि त्यामुळे तो आणि मी सड्यावरती फणसाचे कुवरे काढण्यासाठी निघान गेलो. तर मित्रांनो, ह्यो रस्तो असा वेंगुर्ल्यातील कॅम्प वडखोल येथील आणि या ठिकाणी श्रीदेव कुपकार ह्यो प्रसिद्ध असा. सुंदर अशा आंब्याच्या आणि काजूच्या बागेतून जाणारो ह्यो रस्तो आणि आजूबाजूचो सुंदर नजारो बघून आपला मन वेडावून जाता. याच वाटेने जुन्या काळी गणपती सीझनला माझे बाबा आमका चौघाही भावंडांका घेऊन सड्याच्या वाट्यावरून चालत चालत वेंगुर्ला वडखोल माग मार्गे आम्ही कॅम्पातून वेंगुर्ला बाजारात भाजी वगैरे विकण्यासाठी जात असू. पण आता या ठिकाणी लोकांनी बरीच कंपाऊंड वगैरे टाकली, त्यामुळे आता ही वाट तेवढी मळलेली नाही असा आणि वाट ही बंद पण असा. आम्ही या झाडीच्या रस्त्यातून पुढे पुढे जाय होतो, पण वाटेमध्ये बघितल्यावरती एक सुरूचा झाड आडव्या पडलेला होता आणि त्यामुळे वाट बंद झालेली आणि या ठिकाणी एक छोटीशी वाट लोकांनी फक्त येण्या जाण्यासाठी केलेली होती. आता या ठिकाणाहून टू व्हीलर काढणं म्हणजे खूपच मोठी रिस्क होती, तरी पण आम्ही काहीसे दगड ॲडजस्ट वगैरे करून या ठिकाणाहून टू व्हीलर आमची बाहेर काढली, कारण आमका फणस घेतल्याशिवाय जायचं नाही होता. फायनली कशीबशी तरी गाडी काढून आम्ही पुढे जाऊक निघालो. गावची खरी आठवण म्हणजे गावाकडचे मातीचे लाल रस्ते आणि हेच लाल रस्ते आपणाक पहिल्या पावसाची सर पडान गेल्यावरती सुंदर असो सुगंध पण देतात. ह्याच सड्यावरच्या झाडीवरती आम्ही सीझनला करवंद, जांभळं, बोरा ही सगळी फळं खाल्लेली असतात आणि या ठिकाणी आम्ही आमच्या म्हैशी आणि गुरंढोरं राखण्यासाठी सुद्धा या सड्यावरती येऊ. त्यामुळे या ठिकाणाचो रस्त्यान रस्तो आणि प्रत्येक गल्ल्यान गल्ली माका माहिती असा.
आमच्या सड्यावरती मुबलक पाणी पण असा. एक या ठिकाणी बागकरांची मठाच्या एका डेगेन तळी सुद्धा असा. त्यामुळे धनगर लोकांनी या ठिकाणी घरा आपली बांधलेली असत आणि बोरिंग खोदून या ठिकाणी ते आपलो निवारो करतात. अखेर शेवटी आम्ही आमच्या लोकेशनवरती पोचलो आणि या ठिकाणी एकांत असल्यामुळे आम्ही गाडी थोडीशी झाडीमध्ये आतमध्ये लपून लावली. आमका दोघांका तहान खूपच लागलेली. या ठिकाणी सगळे धनगरणीचा घर असा, पण या ठिकाणी ही लोक या घरामध्ये राहूनच नाही, त्यामुळे आमका पाणी काय मिळलाच नाही. खालच्या एका वाटेने काजूच्या झाडाखालून आम्ही आमच्या लोकेशनवरती फणस काढण्यासाठी जात होतो. वाटेमध्ये या ठिकाणी बघा काही लोकांनी अननसाची झाडं पण लावलेली असत आणि या ठिकाणी सध्या काजू आणि आंब्यांका मोहर पण इलेलो असा. आणि मित्रांनो, ह्याच ता फणसाचा झाड ज्याचे मी नोव्हेंबर महिन्यामध्ये कुवरे काढून भाजी केलेली आणि ह्या फणसाच्या झाडावरती बरेच बारीक बारीक कुवरे लागलेले असत. ह्या रसाळ फणसाचा झाड असा आणि सीझनला ह्याचे फणस पिकून खाली खूप पडतात आणि त्याची चादर जाता आणि गुराढोरा हे फणस खाऊन टाकतात. फणसाचो बुंदो खूपच मोठो असा, त्यामुळे माझ्या मित्राक फणसा झाडावरती सहज चढाक ये नाही होता. ॲडजस्ट करून कसो बसो ह्यो फणसा झाडावरती चढता हा. फणसाचे कुवरे तसे पण मोठे झालेले नाही असत, पण शोधून शोधून आम्ही छोटे मोठे फणस काढी होतो आणि ह्या फणस काढण्यासाठी आमका एक बाजूक काठी पण मिळाली आणि त्या काठीने कसेबसे फणस आम्ही काढून घेतले. बराच वेळ शोधून शोधून आमका एवढे फणस मिळाले. फणस आम्ही बरेच काढलेले होते. मित्राक मी सांगितले आता चल उतार, नाहीतर कोणतरी बघित तर आपणाक दोघांका पण मारीत. पण गंमत अशी झाली की फणसाचो बुंदो खूप मोठोच होतो. मित्र माझो चढलो सहज, पण त्याका खालती उतराकच येई नाही होता. बिचाऱ्यान फणसावरून कशीबशी उडीच टाकल्यान. पहिल्या फणसाचे कुवरे खावक लागतले बरे, पण ह्याका हे खूपच महाग पडलेले दिसतात, कारण ह्याचे कपडे पूर्णपणे लोळान गेलेले होते. फायनली आम्ही कुवरे काढून आमच्या घरी निघून इलो. सुंदर अशा ह्या निसर्गाचो आस्वाद घेवचो असात तर तुम्ही ह्या कोकणामध्ये नक्की या. व्हिडिओ कसं वाटलो लाईक्स आणि कमेंट्समधून कळवा. धन्यवाद.